शीर्षक वाचून तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे असं काय अश्लील शीर्षक दिलं आहे आज आजच्या व्हिडिओला. अश्लील वगैरे नाही आहे मित्र, नीट वाचा. सामान्य जनतेपेक्षा मोठा राजकारण्यांचा गोट्या. हे राजकारण्यांचा गोट्या म्हणजे कोणतरी एखादा गोट्या नावाचा त्यांचा पी ए, ड्रायव्हर, सहकारी, जे राजकारणी कोणतर मंत्री, नेते ज्यांचा मोठा वकूब असतो, ज्यांची चालते जनसामान्यांमध्ये, समाजामध्ये, आणि जिथं जाईल तिथं यांना त्यांच्या लोकप्रतिनिधी असण्याचा, नेता असण्याचा, राजकारणी असण्याचा, म्हणजे आमदार खासदार ज्या काही पदावर ते असतात, मंत्री असतात, त्याचा त्यांना फायदा उचलायचा असतो. आणि हा फायदा ते स्वतः उचलतातच. जेव्हा ते स्वतः अशा कुठल्या परिस्थितीला सामोरे जातात त्यावेळेला ते स्वतः तर आघाडीवर असतातच, पण यांचे जे काही जे मी म्हणालो गोट्या, हे काही गोट्या लोक जे असतात ना, तेही त्या मंत्र्यांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या पदाचा गैरवापर करून घेत असतात. आता हे कसं काय हे तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे मित्रो. झालं असं, वसई विरार हे मुंबईचं एक टोक आणि ह्या टोकावरून लाखो लोक रोज मुंबईकडे, ठाण्याकडे प्रवास करत असतात. बरं, ह्याला मार्ग काय तर जो अहमदाबाद हायवे आहे तो, या हायवेवरून गुजरातला जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत, मोठ्या प्रमाणात या गाड्या गुजरातला जात असतात. गुजरातवरून मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं मुंबईत, ठाण्यात, भिवंडीकडे, नाशिककडे जाण्यासाठी येत असतात. त्यामुळं हा जो महामार्ग आहे तो सगळ्यात व्यस्त असा महामार्ग आहे. या महामार्गाची अवस्था एक वर्ष दीड वर्षभरापूर्वीपर्यंत ठीकठाक होती. मग त्या महामार्गावर व्हाईट टेपिंग करण्याचं खूळ सरकारच्या डोक्यात आलं आणि हजारो लाखो करोड रुपयांचा चुराडा त्या रस्त्यांवर केला गेला. सिमेंट कॉन्क्रीटचं एक आवरण त्यावर चढवलं गेलं त्या रस चांगल्याच बऱ्यापैकी चांगल्या असलेल्या रस्त्यांवर. आणि ते करत असताना जो काही मागच्या वर्षी घोळ झाला, खोळंबा झाला, वाहतुकीची कोंडी झाली आणि तिथून हे जे काही दुष्टचक्र सुरू झालेलं आहे ते आजवर काही संपलेलं नाही. आता या रस्त्याला अजून एक जोड मार्ग म्हणजे जो ठाण्याकडे जातो तो घोडबंदर रोड. या घोडबंदर रोडच्या गायमुख आणि अगदी त्या चौपाटीपर्यंत जो परिसर आहे त्याला कोणाची दृष्ट लागली आहे की काय कल्पना नाही, पण हा जो काही घाट आहे त्या घाटाची अवस्था वर्षानुवर्ष, म्हणजे मी अगदी दोन हजार दहा अकरा साली कांदिवलीवरून प्रवास करायचो, म्हणजे बोरिवलीवरून प्रवास करायचो नवी मुंबईला जायला याच रस्त्यानं, तेव्हाही जी अवस्था होती तीच अवस्था आज दोन हजार पंचवीस संपत आला तरी तशीच आहे. हा रस्ता काही केल्या सरळ होत नाही आहे, चांगला होत नाही आणि या रस्त्यांच्या वाईट अवस्थेमुळे इथं वाहतूक कोंडी निर्माण होते. आता गेले काही दिवस म्हणजे मागच्या काही चार पाच दिवसांपासून इथे दुरुस्तीचं काम नव्यानं करण्या करायला घेतलेलं आहे सरकारकडून. आता प्रत्येक पॅचमध्ये हे कामं करणाऱ्या ज्या काही आस्थापना आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. कुठं महानगरपालिका आहे, कुठे रस्ते बांधणी विभाग आहे सरकारचा, राज्य सरकारचा, कुठे अगदी नॅशनल हायवे अथॉरिटी वगैरे, असं सगळं वेगवेगळे लोक काम करतायत. आणि हे सुरू असताना पुन्हा एकदा कमालीची वाहतूक कोंडी या रस्त्यांवर निर्माण होते. या गायमुख परिसरात मागच्या चार पाच दिवसांपासून जी काही ट्रॅफिकची समस्या निर्माण झालेली आहे त्यामुळे खूप अडचणी वसई विरारकरांना तर येतातच आहेत, पण पालघरकडे जाणाऱ्या, गुजरातकडे जाणाऱ्या, तिथून मुंबईकडे येणाऱ्या लोकांनाही हा सगळा त्रास सहन करावा लागतो. पुढे मुख्य रक्तवाहिनीत अडथळा निर्माण झाल्याबरोबर जसं तुमच्या ज्या इतर ज्या छोट्या छोट्या रक्तवाहिन्या असतात हृदयातल्या, त्यातही ब्लॉकेजेस निर्माण होतात. त्याचं जिथं जागतं उदाहरण तुमच्या समोर आहे, आत्ताच नुकताच बायपासला सामोरा गेलो आहे. त्यामुळे अशा मोठ्या रस्त्यात जर ट्रॅफिक जाम झालं तर मग तिथून जे काही आत जाणारे जे काही फाटे असतात, म्हणजे वसईला जाणारा, नालासोपारा जाणारा, विरारला जाणारा, ते छोटे छोटे रस्तेही ब्लॉक होत जातात, कारण पुढे जायला रस्ताच नसतो. ह्या सगळ्या वाहतुकीच्या खोळंब्यामुळे इथली लहानगी शाळकरी मुलं कित्येक तास या रस्त्यांच्या मध्यात अडकून पडलेले असतात. कित्येक रुग्णवाहिका इथे अडकून पडलेल्या असतात. कित्येक रुग्ण घरून निघतात, इमर्जन्सी असते, हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्याच्या आधीच त्यांचं रामनाम सत्य होतं. आणि मागे एक मोठी घटना घडली, एका ॲम्ब्युलन्समधल्या चिमुकल्यावर उपचार करायला हॉस्पिटलला जात असताना अशा ट्रॅफिकमध्ये अडकल्यानं, या वाहतूक कोंडीत अडकल्यानं ॲम्ब्युलन्समध्येच मृत्यू झाला. एका लहानग्या मुलीची आई दगावली या वाहतूक कोंडीमुळे. त्यावर राजकीय पक्षांनी मोर्चे काढले, आर टी ओवर मोर्चे नेले. आर टी ओवर मोर्चे नेणं, इतर गोष्टी करणं, राजकीय स्टंटबाजी करणं हे एका बाजूला, पण मला आज ज्या मुद्द्यावर तुमच्यासमोर बोलायचं आहे तो मुद्दा असा आहे की एक घटना काल घडली, एक घटना परवा घडली. या दोन घटना तुम्हाला मला सांगायच्या आहेत की बघा, जनसामान्यांच्या पेक्षाही या राजकारण्यांच्या गोट्या, या राजकारण्यांचे जे काही पाळीव असतात ना, ज्यांची नावं गोट्या, पिंट्या, चिंट्या, राजू अशी असतात, ते कसे मोठे असतात. तर जेव्हा हा जो काही हायवे आहे, हा जो काही द्रुतगती महामार्ग आहे, अहमदाबाद महामार्ग, तो जाम होतो, घोडबंदर रोड जाम होतो, तेव्हा मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांना, वसई विरारवरून मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांना एक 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 दिलासा देण्यासाठी रोरो सर्व्हिस सुरू झाली आहे, जी वसईच्या वसई किल्ल्याच्या मागच्या पाचू बंदरच्या इथल्या जेटीवरून सुटते आणि थेट भाईंदरपर्यंत पोचवते. मग भाईंदरला उतरून म्हणजे आपल्या गाड्या त्या रोरोमध्ये टाकून पलीकडे घेऊन जायचे आणि मग तिथे भाईंदरवरून मग आपण पुढे जाऊ शकतो मुंबईला. पण परत भाईंदरपासून दहिसर चेक नाका ओलांडून परत हायवेला लागणं हेही मोठं जिकरीचं काम आहे. ह्या सगळ्या गोष्टीत दिलासा एवढाच की अगदी वसई विरारपासून अडकून पडत तुम्ही भाईंदरपर्यंत जो काय तुम्हाला दोन तीन तासाचा खोळंबा सहन करावा लागतो तो टाळता येतो. पण आता हा रस्ता किंवा हा मार्ग, ही पळवाट ज्यांना माहिती पडली आहे की रोरो सर्व्हिस अशी कामाला येते, तर लोक आता सध्या त्या महामार्गाकडे जाणं टाळू लागलेत. गुगलवर कळतं, मॅपवर कळतं की इथे ट्रॅफिक जाम आहे, मग हे सगळे लोक इकडे वळतात रोरोकडे. मग या रोरो सर्व्हिसकडे जाणारा जो चिंचोळा रस्ता आहे, जो वसई किल्ल्याच्या अलीकडून जातो, तो रस्ता पूर्ण म्हणजे एक दीड किलोमीटर लांब अशा वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात एका बाजूने. मग तुमचा नंबर या एक दीड किलोमीटरची रांग पार करून त्या रोरोमध्ये तुमची गाडी अगदी ठेवेपर्यंत मला वाटतं त्या अशा दोन तीन फेऱ्या व्हायला लागतात. म्हणजे किमान तिथेही तुमचा दोन अडीच तासांचा खोळंबा हा ठरलेला आहे. आणि यात अनेक लोक असतात ज्यांची काही अर्जंट कामं असतात मुंबईकडे किंवा पलीकडच्या भागात. पण या सगळ्यांना फाट्यावर मारत जेव्हा काही आमदार, खासदार, मंत्री यांना मात्र आपल्या ज्या पदाचा जो काही रुतबा असतो तो दाखवायचा असतो, ते काय करतात तर ते रॉंग साईडनं, म्हणजे जिथून गाड्या समोरून येणाऱ्या असतात त्या येणाऱ्या गाड्यांच्या मार्गिकेमध्ये आपली गाडी टाकून ह्या सगळ्या इमानदारीने रांग लावून उभ्या असलेल्या लोकांना बायपास करून हे पुढे जातात. त्यांच्या गाडीवर असलेला जो स्टिकर असतो, मंत्री, आमदार, खासदार, त्या स्टिकरचा फायदा उचलत ते त्या रोरोमध्ये प्राधान्यानं त्यांची गाडी टाकतात आणि पुढे निघून जातात. मग या रांगेत कोणी रुग्ण असेल, कुणाचं कुठलं आप्तस्वकीय दगावलेलं असेल, कुणाच्या कोणी मैताला चाललेलं असेल, जवळचा माणूस गेलाय पण तिथे पो पोचायला रस्ते मार्गानं पोचणं कठीण आहे म्हणून रोरोची सर्व्हिस घ्यायला आलाय, पण तिथे तो अडकलाय. या जनसामान्यांना मात्र रांगेत उभं राहावं लागतं. मग तुमचा नंबर यायला चार तास लागो किंवा पाच तास लागो, मग यात तुमचं रुग्ण दगावो किंवा जो मेला आहे त्याचं तिथे अंतिम क्रिया उरकून घेतली जावो, त्याचं शेवटचं अंत्यदर्शनही तुम्हाला न मिळो, याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही.
ह्या अशा मुजोर वागणुकीचा एक नमुना जो काल परवा या रोरो सर्व्हिसच्या ठिकाणी पाहायला मिळाला, तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो, बघा.
काय ठीक आहे.
हा, काय रे?
आपका काय कार आहे?
हा, माझी कार आहे, पण माझी कार शंभर कारच्या मागे आहे.
कार आहे तुमची?
बाकी शंभर लोक वाट बघतात आहे राजा.
काय करणार आता मी मी आता तिकीट नसतं मला मला काय माहिती कोण कुठून आलाय तर.
आणि यांनी रॉंग साईड मारून आला पुढे.
अरे, हा बोला ना.
तीस रुपये ना? क्या आमदार का नाम क्या है सर, जिनका गाड़ी है? सुनील राउत. सुनील राउत ना, उन्होंने परमिशन दिया है तुमको ऐसा? मतलब पब्लिक रुका हुआ है उधर, घंटा घंटा इंतजार कर रहा है और आप रॉन्ग साइड मार के आगे आके आप गाड़ी लेके आ रहे हैं, पब्लिक को वेट करा रहे हैं और आप आपका गाड़ी आगे लेके आ रहे हैं. ऐसा कुछ परमिशन है आपके पास में? बोलिए ना सर.
हमारे घर में तो मौत हुई हुई है, मुझे यहाँ बिठा कर रखा है सुबह से. मेरे बच्चे वहां पर बैठे हैं.
आप मेरे को बताओ ना, आपका गाड़ी ज्यादा जरूरी है या ये ज्यादा जरूरी है?
पूछो इसको, इसने मुझे नहीं भेजे.
गाडी कोणाची आहे ते?
मेरी गाड़ी पीछे से.
ती गाडी रॉंग साईड मारून आली आहे. सुरीत सुनील राऊत करून कोण मा- आमदार आहे म्हणाले.
पूछो इनको,
नाही नाही साहेब, नाही, सकाळपासून तुम्ही बघता इथं आम्हाला शिवाय लाईनीत
मग यांना का स्पेशल यांची तिकीट
इनको पूछो, मेरे घर में बच्चे मैयत पर.
नाही सोडणार नाही साहेब.
यांची तिकीट कॅन्सल करावी अशी माझी प- प्रामाणिक मत आहे. यांचे घरचे आजारी आहे, यांचं कोण मयत झालंय.
मेरा पति इधर, बेटा इधर, मैयत उधर, मैं कैसे जाऊं?
तीन तास झाले साहेब.
नहीं दे रहे जाने को. हम लोग पीछे से जा रहे.
दोन दोन तास झाले इथे उभे आहेत आम्ही, दोन तास झाले.
मग दोन तास हे वाट बघणार आणि तुम्ही रॉंग साईड मारून पुढे येणार, म्हणजे बाकी पब्लिक काय पागल आहे?
मेरी गाड़ी को पीछे धक्का लगा दिया.
मित्रो, आमदार सुनील राऊत जे खरं तर आहेत भांडूपचे, ते वसई विरारमध्ये काय करतात माहीत नाही, कुणाला भेटायला आलेले माहीत नाही. त्या गाडीत ते स्वतः नव्हते, पण त्यांची गाडी, त्यांचा जो काही ड्रायव्हर ज्याचं नाव गोट्या असेल, या गोट्या आपल्या मोठ्या कर्तृत्वामुळे इथं सगळ्यात पुढे जायला कशा धावत होत्या ते आपण पाहिलं. पण या सगळ्या अरेरावीला कुठेतरी जनतेनं जाब विचारला आणि ती गाडी परत शेवटी शेवटच्या ठिकाणी नेऊन उभी करायला लावली. कारण रांगेचा फायदा सर्वांना असं म्हटलं जातं, तर रांगेत सर्वांनी इमानदारीने यायचं असतं. बरं, हा तर झाला एक साधारण वाहन चालक ज्याचं नाव गोट्या असू शकतं, पण या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री ganesh naik हे जेव्हा पालघरकडे येत असतात तेव्हा त्यांच्या नजरेला अगदी घोडबंदर रोडपासून या सगळ्या हायवेवरचा हा जो काही तमाशा आहे, वाहतुकीत अडकलेले सर्वसामान्य लोक दिसत असतात. बरं, या वाहतुकीच्या गोंधळामध्ये बारा अशा बसेस अडकल्या होत्या ज्यात शाळेचे विद्यार्थी होते, जे सहलीवरून येत होते आणि ते बिचारे उपाशी तापाशी त्या ठिकाणी अडकले होते. मग एका सामाजिक संस्थेने त्यांची सुटका केली आणि मग नेऊन एका ठिकाणी त्यांना त्यांची खाण्याची व्यवस्था केली. हे सगळं एक एक वेगळा विषय येतो.
पण हे सगळं नजरेसमोर असतानाही या जिल्ह्याचे पालकमंत्री त्या वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी रॉंग साईडनं आपली गाडी, आपल्या गाड्यांचा ताफा, कारण ते मंत्री आहेत, त्यांची पायलट कार, पुढे त्यांचा एस्कॉर्ट आणि मग असं सगळ्यांना बाजूला करत करत ते मार्ग काढत पालघरच्या दिशेने निघून गेले. लोकांना काय वाटलं याबद्दल ते त्यांच्याच तोंडून ऐका.
मी सकाळी भिवंडीच्या दिशेने जात होतो, तर समोरून पालकमंत्र्यांचा ताफा येत होता, पालकमंत्री ganesh naik यांचा. मला वाटलं ganesh naik गाडीतून उतरून ती ट्रॅफिक क्लिअर करतील, पण काहीतरी झालंच उलट. हे म्हणजे ह्यांनी रॉंग साईड येऊन येऊन त्यांच्यासाठी ट्रॅफिक क्लिअर करत होते, नागरिकांसाठी नाही. हे पालकमंत्री आहेत की कोण आहेत देव जाणे.
साहजिकच आहे, सामान्यांना असंच वाटायला हवं की आमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री जेव्हा अशा या वाहतूक कोंडीला सामोरा जातो तेव्हा त्याने रस्त्यावर उतरलं पाहिजे, ती वाहतूक कोंडी दूर केली पाहिजे, जनसामान्यांना दिलासा दिला पाहिजे आणि ही कोंडी कशामुळे होते त्याची नेमकी कारणं शोधली पाहिजेत, त्याच्यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. पालकमंत्री म्हणजे पालकची भाजी बाजारातून विकत घेणारा मंत्री म्हणजे पालकमंत्री नाही, तर या जिल्ह्याचं पालकत्व ज्याने स्वीकारलंय तो पालकमंत्री, आणि त्याने या पालकत्वाचा अर्थ अगदी शब्दशः इथं जगून दाखवायला हवा असतो. कारण पालक हा शेवटी पालक असतो, जसे तुमचे आमचे पालक होते ज्यांनी आपल्याला आपलं पालन पोषण करून लहानाचं मोठं केलं. आपल्या प्रत्येक अडीअडचणीला ते ज्यावेळेला आपल्याला चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, त्यावेळेला तेच सारं काही करत होते. जनसामान्यांची हीच अपेक्षा आहे की आमचे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, पालकमंत्री यांनी आमच्याशी असंच वागावं. आमच्या किती मोठ्या आहेत भावना आणि तुमच्या किती मोठ्या आहेत याच्याशी कुणाला काही देणं घेणं नाही आहे. तुमच्या मोठ्या असतील ते तुमच्याकडे ठेवा, पण जनसामान्य जे तुम्हाला मतदान करून निवडून देतात त्यांच्या सेवेसाठी तुम्हाला अहोरात्र झटलं पाहिजे. या उलट तुम्ही या पदांचा गैरवापर करून या जनसामान्यांच्या भळभळत्या जखमांवर मीठ चोळत आहात हे तुमच्या लक्षात यायला हवं. मित्रो, या दोन गोष्टी मी तुम्हाला आज तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. व्हिडिओ थोडासा लांबला असेल, पण या राजकारणापलीकडच्या गोष्टी आहेत. जे इथं भाजपचा मंत्री आहे का, इथं शिवसेनेचा आमदार आहे का, की काँग्रेसचा कोणीतरी नेता आहे का, यापेक्षाही हे जे कोणी सत्तेत आल्यानंतर मुजोर झालेले जे लोक आहेत, जे पूर्वी तुमच्यासमोर मतदानाची भीक मागायला तुमच्या दारात हात जोडून उभे राहिलेले आहेत आणि त्यांना तुम्ही त्या मतांचं भरभरून दान दिलेलं आहे, अशा लोकांकडून तुम्हाला असणाऱ्या अपेक्षा या साहजिकच आहेत, पण त्या अपेक्षा भंगाचं जे दुःख आहे ना ते फार मोठं आहे. आणि हे अपेक्षाभंगाचं दुःख या लोकप्रतिनिधींना, आमदार, खासदार आणि मंत्र्यांना कळायला हवं. विशेष करून पालकमंत्र्यांना, जे आपल्या नावापुढे पालक ही उपाधी लावतात त्यांना खास करून कळायला हवं. मी तुर्तास इथेच थांबतो, परंतु हे दुष्टचक्र संपत नाही तोपर्यंत बोलत राहावंच लागेल. त्यामुळे पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.